शरद पवार आणि बबनदादा यांची भेट, धास्ती की पराभवाची भीती. नुकतेच अजितदादा पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. या भेटीवरून अनेक तर्कवितर्क हे लढवले जात आहेत. परंतु माढा विधानसभा मतदारसंघात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांची धास्ती ही 6 टर्म आमदार असणाऱ्या बबनदादा यांनी घेतली असल्याची चर्चा ही सुरू झाली आहे. आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी ही निर्माण झाल्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधातील वातावरण हे त्यांच्या बालेकिल्ल्यातच निर्माण झालं आहे. त्यातूनच आमदार बबनदादा शिंदे यांचा पराभव होण्याची चर्चा ही चांगलीच रंगली आहे. याच भीतीने आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. मराठा समाजाबद्दल आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे ते बॅकफूटवर पडले आहेत. तसेच मराठा समाजाचा प्रचंड रोष हा आमदार बबनदादा शिंदे यांच्यावर आहे. याच कारणाने जर महायुतीकडून स्वतः आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी माढा विधानसभेची निवडणूक ही लढवल्यास त्यांना मराठा समाजाच्या प्रचंड अशा रोषाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांच्या विरोधात लोकांनी हा कल दिला आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही आमदार बबनदादा शिंदे यांच्यासाठी अवघड मानली जात आहे. मराठा समाजाचा ठेका घेतलाय का असं बबनदादा शिंदे यांनी केलेलं वक्तव्य आणि लोकसभा निवडणुकीत घडलेलं बबनदादा शिंदे यांचं मताधिक्य या बाबी आमदार बबनदादा शिंदे यांच्यासाठी चिंताजनक ठरत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आमदार बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे अपक्ष निवडणूक लढवतील अशी चर्चा ही एकंदरीत मतदारसंघात होती. मात्र 2 दिवसापूर्वी आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यामुळेच आगामी काळात बबनदादा शिंदे हे तुतारी हाती घेण्याची शक्यता ही मतदारसंघात वर्तवण्यात येत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी देखील माढा विधानसभा मतदारसंघात लक्ष केंद्रित केलं आहे. अभिजित पाटील यांनी अभिजित पाटील यांचा साखर कारखानदारीतील अनुभव पाहता प्रस्थापित साखर कारखानदारांना ते धपका देण्याच्या तयारीत असतात. त्यांच्यामुळेच ऊस दराची स्पर्धा ही सोलापूर जिल्ह्यात रंगली आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाला चांगला दर देखील मिळत आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस हा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने गाळप केल्यास त्याचा मोठा फटका हा बबनदादा शिंदे यांना भविष्यात बसू शकतो. अभिजित पाटील यांनी आजपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलेला शब्द त्यांनी खरा करून दाखवला आहे. शेतकऱ्यांना चांगला दर देण्यात ते नेहमीच आग्रही असतात. त्यामुळे कुठेतरी आमदार बबनदादा शिंदे यांनी अभिजित पाटील यांची धास्ती घेतल्याची आणि पराभवाची चर्चा ही मतदारसंघात चांगलीच रंगली आहे. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.